नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर लेख आहे, खरच आम्ही वांझ आहोत. नमस्कार सुधाकरराव, फार दिवसांनी भेटलात. होय खरे आहे, मी इथे नव्हतो, तिकडे कॅनडाला गेलो होतो, सुधाकरराव बोलले. कॅनडाला? शंकरराव म्हणाले. होय, दोन मुले होती, एक आहे कॅनडाला, दुसरा ऑस्ट्रेलियाला, सुधाकरराव म्हणाले. अहो होती काय म्हणत आहात? शंकररावाने आ वासून विचारले. नाही तर काय म्हणणार, आज भारतात आम्ही दोघेच आहोत, शंकरराव बोलत होते. वय झालं आहे, तिचं सततचं दुखणं असतं, दवाखान्यात न्यायला कुणी सोबत नाही, साधी दुधाची पिशवी कुणी आणायची हा प्रश्न आहे. तो शेजारचा आसाराम माझ्यापेक्षा कैक पटीने सुखी आहे. चार पाच मुलं, दोन तीन मुली, आठ दहा नातवंड, नुसता गोंधळ असतो. त्यांचे कुणी पाय चेपत असतं तर कुणी डोकं चेपत असतं तर कुणी डोक्याला तेल लावत असतं. साधा खोकला आला तर चार चार जण आसारामला उचलतात, दवाखान्यात नेतात, सलाईन लावतात. पलंगावर दोघे जण उशा पायथ्याला बसतात. दवाखान्याबाहेर आठ जण बसून असतात. कुणी शिरा आणतं, कुणी सफरचंद आणतं, कुणी बिस्किटं आणते. आसारामच्या दिमतीला पंधरा माणसं. आमचा मोठा बंगला, लाखभर पेन्शन, आलिशान गाडी, पण साधं गेट उघडायला कोणी नाही, गाडी चालवायला कोणी नाही. त्या आसारामच्या दारात मोडक्या तोडक्या का असेना चार पाच बाईक उभ्या असतात. कोणी भाजी आणतंय, कोणी पिण्याचे जार आणतंय, कोणी दळण आणतंय, कोणी भेटायला आलेल्या पाहुण्याला सोडायला जाते, कोणी स्टँडवरच्या पाहुण्याला आणायला जाते. म्हातारी दोन चार नातवंडांना घेऊन किराणा दुकानावर दिवसभर चकरा मारत असते. रात्री बारा वाजेपर्यंत यांचा आरडा ओरडा, गप्पा, हास्य कल्लोळ चालूच असतो. दहा बारा पत्र्यांचं घर आणि अंगण कसं गजबजलेलं असतं. माझ्या कॅनडाच्या मुलाला तीस लाखाचं पॅकेज, ऑस्ट्रेलियावाल्याला पस्तीस लाखाचं पॅकेज आणि आम्हाला लाखभर पेन्शन. त्या आसारामचा सारा खेळ रोजचा हजार दोन हजाराचाच, पण काय थाट! साधा पाण्याचा मातीचाच माठ, पण थंडगार पाणी, जेवण सोन्यावाणी. आता कोण सुखी तुम्ही सांगा शंकरराव, तो आसाराम का मी एक्स कमिशनर? माझ्याकडे कुत्रं नाही, आसारामकडे माणसंच माणसे. आता बोला, आम्ही वांझ नाही तर काय आहोत? परवा मोठ्या मुलाला ही बोलली, एकदा ये महिनाभरासाठी. तर तो म्हणाला, महिनाभरासाठी? मला एक तासाचा वेळ नाही. चिडून ही म्हणाली, मेल्यावर तरी येणार का का नाहीच? तेव्हा तो काहीच बोलला नाही, फोन खाली ठेवला. सांगा शंकरराव, आम्ही वांझोटे नाही तर काय आहोत?
मला माझं काही वाटत नाही. मी गेल्यावर शेवंतीचं कसं होईल हीच चिंता आहे. नापास मुलंच आईबापांचा खरा आधार आहेत. आसारामचं एक पोरगं मॅट्रिक पास नाही, पण त्याच्या इतका सुखी कोणी नाही. परवा आसारामच्या मुलानं हिला दवाखान्यात नेलं आणलं. आसारामच्या सुनाने स्वयंपाक करून दिला. काय मिळवलं मी कोणासाठी? मुलं म्हणतात आम्हाला तुमचं घर नको, शेती नको आणि आणि तू तुम्हीही नकोत. सुधाकररावांचे डोळे भरून आले. शंकररावांनाही नाही आवरले. शंकररावांनाही मुलं जास्त काही मोठी झाली नाही याची जी खंत होती ती दूर झाली. सुधाकरराव एकदम कठोर झाले. म्हणाले, मी वांझोटा नाही राहणार. मी माझं सारं सारं आसारामच्या मुलांना दान करणार. बदल्यात फक्त प्रेमळ चटणी भाकरीचाच सहवास मागणार, बाकी काही नको. जीवन केवळ धन नाही तर सुखी मन खरं धन आहे. मुलं I I T झाली आणि I my टीला म्हणजे चहाला महाग झाली. मुलं असावीत पण कामाची असावीत. नुसती दारावर पाटी लावायला कशाला हवीत. शंकररावांनी घरी परतताना नातवंडांसाठी एक नाही दोन टरबुजं घेतले आणि समाधानाने घराकडे धावले. त्यांचं गोकुळ त्यांची वाट पाहत होती. सहकुटुंब सहपरिवार तेथे आनंदाला नाही पारावार. वरील बोधप्रद पण सत्य वस्तुस्थिती आहे. मोठे घर पोकळवासा हवा की घर गोकुळासारखे भरलेले पाहिजे. पैसा हवा की समाधान शांती, प्रेम हवंय की दुरावा, एकलकोंडे राहायचं की आनंदी परिवारात, माणुसकी हवी की फक्त पैसा, या सर्व गोष्टींचा विचार करण्याची खरी गरज आहे. म्हणून पालकांनो आपल्या मुलींना गोकुळासारखे घर भरलेले असल्या परिवारातच द्या, म्हणजे ती एकटी पडणार नाही. तुमच्या मुलीला सुख, समाधान, समृद्धी, आनंद अशाच परिवारात मिळेल जेथे माणसेच राहतात. चांगली माणसे, चांगला परिवार पाहून आपण आपल्या मुली अशाच घरी द्या. योग्य वेळी योग्य वयातच मुला मुलींचे विवाह करा. भौतिक सुखाची अवास्तव अपेक्षा करू नका. हे क्षणिक सुख आहे. इतरांच्या घरी माणिक मोती पैसा कणसं, माझ्या घरी लाख मोलाची जीवाभावाची माणसं. कोणी लिहिले माहीत नाही, त्या लेखकाला आपल्या सर्वांचा नमस्कार. तर मंडळींना आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.